बघूयात. Maharashtra साठी एक अभिमानास्पद बातमी आहे, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे unesco च्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी ट्वीट करून या संदर्भातली माहिती दिली आणि या यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे Maharashtra मधले 11 किल्ले तर तमिळनाडूमधला एक जिंजी या किल्ल्याचा समावेश करण्यात आलाय. दरम्यान यावरती उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही गेल्या 3 वर्षापासून महायुतीचं सरकार कारभार करतो आणि त्यामध्ये ही मोठी अचीवमेंट आहे की आपले 12 छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जागतिक वारसा दर्जामध्ये world heritage यादीमध्ये त्यांचा समावेश केला ही आपल्यासाठी, Maharashtra साठी, तमाम शिवभक्तांसाठी मोठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि आता या 12 किल्ल्यावर जागतिक पर्यटकही येतील, जगातले शिवभक्तही येतील आणि त्यांनाही ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल.
तर याच मुद्द्यावरून sanjay raut यांनी सरकारचं अभिनंदन केलंय आणि टोलाही लगावला.
या राज्याचे सांस्कृतिक मंत्री आमचे मित्र ashish shelar, या दोन्ही नेत्यांचं मी यासाठी स्वागत करतो. यांच्या प्रयत्नामुळं, पाठपुराव्यामुळं आपल्या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले हे unesco च्या यादीमध्ये आले. आता उत्तम प्रकारे पर्यटकांना तिथे आकर्षित केलं पाहिजे. परदेशात जाऊन पहा ऐतिहासिक किल्ल्यांची कशी निगा राखली जाते, त्या पद्धतीनं या सर्व किल्ल्यांसंदर्भात सांस्कृतिक मंत्रालयानं किंवा पुरातत्व विभागानं काम करणं गरजेचं आहे. नुसतं कमिट्या नेमून चालत नाही.
दरम्यान याचवरती इतिहास अभ्यासक indrajit sawant यांची प्रतिक्रिया येते, बघूयात.
आत्ता खऱ्या अर्थानं हे जे दुर्ग आहे, हे जे काय आपलं सगळं लष्करी स्थापत्य आहे की ज्याला आपण वर्ल्ड रेकग्नायझेशन मिळालंय, ते योग्य पद्धतीनं जतन संवर्धन झालं पाहिजे. त्याच्यावर जी अतिक्रमणं झालेली आहेत, यातल्या बहुतांशी अनेक किल्ल्यांवर अतिक्रमणं आहेत, आज सुद्धा आहेत, ती काढली पाहिजेत आणि या किल्ल्यांचं पुरातत्वीय शास्त्राच्या निकषावर आपण जतन संवर्धन केलं पाहिजे. आता ही मोठी जबाबदारी आपल्यावर परत एकदा येऊन पडलेली आहे.